नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण तडकेवालं कच्चं वांग्याचं भरीत बनवणार आहोत आणि तेही चुलीवरती. आता इथे माझ्या मुलीकडे पार्टी होती आणि त्या पार्टीच्या वेळी व्हेजवाल्यांसाठी मस्त असं वांग्याच्या भरताचा बेत होता आणि तेही तडकेवालं कच्चं. तर त्यासाठी एक किलो वांगी चांगली स्वच्छ धुवून भाकरी झाल्यावरती जो विस्तव पडला होता त्या विस्तवावरती भाजून घेतली. थोड्या वेळाने अशी आलटीपलटी करून घेतली, म्हणजे छान अशी भाजली जातील. मस्त अशी खरपूस भाजली होती. भाजल्यानंतरनं प्लेटमध्ये काढून गार झाल्यावरती त्याची साल काढून असं स्मॅश करून घेतलं. त्यामध्ये कांदा बारीक चिरून टाकला. चुलीवरती मटण शिजत होतं आता फोडणीसाठी म्हणून आरावरतीच कढई ठेवली. चूल रिकामी नव्हती त्यामुळे. कढई गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये तेल टाकलं. तिच्या शेजारी राहतात त्यांनी बनवलं होतं त्यांच्या पद्धतीनं, म्हणजे त्यांच्याकडे या पद्धतीने बनवलं जातं, म्हणजे तडकेवालं कच्चं वांग्याचं भरीत. आता त्यामध्ये मोहरी, तेल कडल्यानंतर मोहरी टाकली त्यांनी. मग कढई खाली घेतली आणि त्याच्यामध्ये हिंगपूड टाकली, मग जिरेपूड टाकली, मिरची पावडर टाकली जसं आपल्याला तिखट हवं आहे त्याप्रमाणे, आणि मग त्यामध्ये ओली मिरची पण कट करून टाकली. आता तडका होतोय तोपर्यंत त्यांनी मोठ्या भांड्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि कांद्याची पात बारीक चिरून घेतली. त्यामध्ये स्मॅश केलेलं कांदा सॉरी वांगं आणि थोडीशी हळद टाकून एकत्र केलं आणि मग त्याच्यावरती त्यांनी जो तडका केला होता तो टाकला. थोडंसं वांगं टाकून कढई चांगली पुसून घेतली. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत सगळं एकत्र केलं त्याने. एकत्र केल्यावरती चवीपुरते मीठ टाकून चांगलं मिक्स करून घेतलं आणि वरून छान अशी कोथिंबीर पेरली. मस्त तडकेवालं कच्चं वांग्याचं भरीत तयार आहे. इतकं छान स्मोकी झालेलं आणि चुलीवरची भाकरी आणि वांग्याचं भरीत खाण्याची मजा काही औरच होती. इतकं छान टेस्टी झालेलं. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.